स्वामी समर्थ कुठे प्रकट झाले? सोलापूर सोलापूरनुसार श्री दत्तात्रयाचे चौथे अवतार मानले गेलेल्या श्री स्वामी समर्थांचा एकूण कार्यकाळ चाळीस वर्षाचा आहे. त्यापैकी एकवीस वर्षे त्यांचे वास्तव्य अक्कलकोट येथे होते. इतिहासकारांच्या मते श्री स्वामी समर्थांचे अवतार कार्य शके अठराशे मध्ये संपन्न झाले. पण तीन महिन्यानंतर स्वामी समर्थ काशी, वाराणशी येथे प्रकट झाले. स्वामींचा जन्म कुठे झाला? बाराव्या शतकाच्या पूर्वार्धात गुजरातमधील भडोच येथे शके अकराशे बेचाळीस भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या रविवारी सर्वज्ञ श्रीचक्रधर स्वामी यांचा अवतार झाला. स्वामी समर्थ देव कोण आहेत? श्री स्वामी समर्थ अर्थात अक्कलकोट स्वामी, प्रकट काल इस अठराशे छप्पन्न ते अठराशे अठ्ठ्याहत्तर, बावीस वर्ष आयुष्यात हे इसवी सनाच्या एकोणिसाव्या शतकात होऊन गेलेले, महाराष्ट्रातील अक्कलकोट येथे खूप काळ वास्तव्य केलेले श्रीपाद वल्लभ व श्रीनृसिंह सरस्वती यांच्या नंतरचे भगवान श्रीदत्तात्रेयांचे ते तिसरे पूर्णावतार अवतार आहेत, अशी मान्यता आहे.